राज्यात यंदा पाण्याची भीषण समस्या निर्माण झाली आहे. गावागावात पाण्याची टंचाई जाणवत असल्याने प्रशासनाकडून गावात टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. मात्र ऐन दुष्काळी परिस्थितीत जत तालुक्यात टँकर चालकांनी आंदोलनाचे हत्यार उपसत पाणी टँकर न भरण्याचा पवित्रा घेतल्याने गावात पाणी पुरवठा होऊ शकत नसल्याची स्थिती निर्माण झाली आहे. राज्यात सर्वत्र यंदा कमी पाऊस झाल्याने नदी, तलाव, धरणातील पाणीसाठा कमी झाला आहे. शिवाय वाढत्या तापमानामुळे बाष्पीभवन होऊन पाण्याच्या पातळीत घट होत असल्याने पाहण्यात मिळते. त्यामुळे राज्यात सर्वच ठिकाणी पाण्याची टंचाई जाणवते. ही टंचाई निवारण्यासाठी प्रशासनाकडून कृती आराखडा तयार करून टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याचे नियोजन करण्यात आले. मात्र टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात असताना गावात नागरिकांकडून टँकर चालकाशी वाद घालण्याचे प्रकार होतात. शिवाय काही ठिकाणी मारहाण झाल्याचे देखील प्रकार घडले. त्यामुळे जत तालुक्यात टँकर चालकांनी अघोषित आंदोलन सुरू केले. पाणी पुरवठा केला जात असताना ग्रामस्थाकडून टँकर चालकांशी वादावाद आणि होणाऱ्या मारहाणीच्या निषेधार्थ टँकर चालकांनी पाणी पुरवठा करणे बंद केले. या दरम्यान उटगी येथील तलावावर 40हून अधिक टँकर चालकांनी ठिय्या मारला असून पाणी टँकर न भरण्याचा पवित्रा घेतलाय. त्यामुळे काल रात्रीपासून संख माडग्याळसह 30 ते 40 गावांचा पाणी पुरवठा बंद आहे.
ಅವ ಯಾನತ್ತನ ಗೊತ್ತದನು, ಮುಂದೆ ಬಂದನ ಸೈಡ್ ಕಚ್ಚನ ನೀ ಮತ್ತೊಬ್ಬ ಲತ್ತಿನ ತಿಂತ ನಾ ಊರ್ನಾವ ಅಂತ ಹೇಳಿ ಬಿಡ್ತಾರ, ಮತ್ತವ್ರು ಹೊಡಿತಾರ ಇವ್ರು. ಅದವ್ರಿಗೆ ಬೇಕಲ್ಲ.
ಅದು ವಿಷಯ ಬಿಡ್ರಿ. ಬೆಳವಣಿಗೆ ನೀರ್ ಹಾಕ್ತೀವಲ್ಲ, ಯಾನಂದ್ರ ಅವ ಮೋಟರ್ ಸೈಕಲ್ ತರಬಿ ಊರಾಗ ನಿಮ್ಮ ವಯಸ್ಸು ಮನುಷ್ಯ ಅದ, ಜಗ್ಗಿ ತೋರ ಅವ್ನಿಗೆ ರಂಡೆ ಮನ ಕಾಣಿಸೋದಿಲ್ಲ ನಿನಗೇನು ಮೋಟರ್ ಸೈಕಲ್ ಅಂತ.
ನಿನಗೂ ಅಂದನ.
ಹಾ, ನಿಮ್ ಊರವ್ರು ಬೆಳವಣಿಗೆ ಅವರು.
ಕೇಳ್ರಲ್ಲ, ನಿಮ್ಮ ಊರಾನವ್ರು ಬೇಲೂರವ್ರ ಅಲ್ರಿ,
ಎಲ್ಲಾರ್ಗಿ ರೀ ಒನ್ ಟಚ್ ಮಾತಾಡ್ತಾರೆ.
ಹಾಂ,
ಇಲ್ಲಿ ಅವ್ರು ಯಾರು ಒಂದಿಲ್ಲ, ನಿಮ್ಮ ಊರನವ. ಯಾನ್ ಕಾಡಾಳದಾಗ ಕಾಣಿಸ್ಬೇಕು, ಹಿಂದರ ಬಂದ್ ನಿಂದಿರ್ಬೇಕು. ಅದನ್ನ ಸಣ್ಣ ಗಾಡಿ ಅದ್ರಿ. ಹಾ, ಗುಂಡಿಗೆ ಹಲ್ಲು ಬಂದವು ಬೀಳಿ ತೆಲಗದನ.
ಎಲ್ಲಿ ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ, ನಮ್ಮ ಗಾಡಿ ಎಲ್ಲಿ ಹಾಯತನ ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ಲಿ ಅಂದ್ರೆ ಹೊಳ್ಳಿ ಬಾ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ ಅಲ್ಲೇ.
ಸರಿ ಸರ್, ನಮಸ್ಕಾರ.
ನಾವ್ ಯಾರಿಗೂ ತ್ರಾಸ ಮಾಡಲ್ಲ.
ಎಲ್ಲ मारलं म्हणून पांढरवाडीतलं सगळं टँकर बंद ठेवलं आहे सगळं. 50 गाडी अंदाज इथं एक.
ಆ ರೋಡ್ದು ಅಡಚಣೆ ಐತಿ ಅಂತ ಹೇಳ್ರಿ ಗೌಡ್ರ.